टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पैलवान तानाजी जाधव यांचा वाढदिवस महाराष्ट्रात अनेक ठिकाणी साजरा होत आहे. सोलापुरात देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. टायगर ग्रुप तसेच अंकुश गायकवाड व सत्यवान खालकर मित्रपरिवाराच्या वतीने पैलवान जाधव यांचा वाढदिवस सोलापुरातील बालसुधारगृहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी बालसुधारगृहातील बालकांना मिष्टान्नाचे भोजन आयोजित करण्यात आले होते. टायगर ग्रुप सोलापूरचे सत्यवान खालकर, परशुराम निंबाळकर, अभिजित वाडे, विजय क्षीरसागर, विकी शिंदे, सुंदर शिंदे, अंबादास गुजर, बाबाभाई, शैलेश जाधव, शुभम जाधव, आदिलभाई आदी उपस्थित होते.
मागणं घेऊ दे की.
मी इथं बाहेर अंकुशांना सोडतोय, त्याचा माझा गार्ड असेल तर असं काम.
युवकांचे प्रेरणास्थान, लाखो दिलों की धडकन, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर पहलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप सोलापूर शहर सत्यवान बाबा कालकर, परशु निंबाळकर, अंकुशांना गायकवाड मित्र परिवार यांच्या वतीने सोलापूर येथील रिमांड होममधील मुलांना अ, दालचा जेवण वाटप करण्यात आले आहे. पैलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या निरोगी आयुष्यासाठी आम्ही सोलापूर शहर टायगर ग्रुपतर्फे त्यांना उदंड आयुष्य लाभो हेच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.